सगळ्यांना नमस्कार. आज 19 डिसेंबर शिवप्रताप दिन. या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. या निमित्ताने माझी एक कविता इथं मी सादर करत आहे. कवितेचं नाव आहे अपराजित राजे. अपराजित राजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. अपराजित राजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. किती गावे मी गुणगान त्यांच्या तलवारीला शौर्याचा साज. किती गावे मी गुणगान त्यांच्या तलवारीला शौर्याचा साज. शून्यातून निर्मिले त्यांनी सर्वांसाठी स्वतःचे राज्य. शून्यातून निर्मिले त्यांनी सर्वांसाठी स्वतःचे राज्य. घेऊनी गडामागुनी गड स्थापिले हिंदवी स्वराज्य. घेऊनी गडामागुनी गड स्थापिले हिंदवी स्वराज्य. राखण्या महाराष्ट्राची शान झिजवला देह त्यांनी रात्रंदिन. राखण्या महाराष्ट्राची शान झिजवला देह त्यांनी रात्रंदिन. करून पाणी स्वतःच्या रक्ताचे जपला आपला स्वाभिमान. करून पाणी स्वतःच्या रक्ताचे जपला आपला स्वाभिमान. न विसरणार सारा महाराष्ट्र, न हा देश विसरेल तुम्हाला. न विसरणार सारा महाराष्ट्र, न हा देश विसरेल तुम्हाला. अभिमान तुमचा साऱ्यांना दिलेत शौर्याचे दान आम्हाला. अभिमान तुमचा साऱ्यांना दिलेत शौर्याचे दान आम्हाला. तुमच्या कर्तृत्वाने राजे स्वाभिमानाने जगतेय प्रजा. तुमच्या कर्तृत्वाने राजे स्वाभिमानाने जगते प्रजा. उपकार तुमचे कोटी कोटी माझ्या अपराजित राजा, माझ्या अपराजित राजा. धन्यवाद.